बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, स्वागत आहे आपलं NCN news टीव्हीवर. आजच्या ताज्या बातम्यांमध्ये आपण जाणून घेणार आहोत देगलूर येथे साजऱ्या झालेल्या नागपंचमी उत्सवाबद्दल. चला पाहूया हा उत्सव कसा साजरा झाला. देगलूर, दिनांक 29 जुलै 2025. देगलूर तालुक्यात नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरा करण्यात आला. श्रावण शुक्ल पंचमी तिथीला साजऱ्या होणाऱ्या या पवित्र सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. यंदा हा सण मंगळवारी जुलै 29 रोजी सकाळी 5 वाजून 41 मिनिटे ते सकाळचे 8 वाजून 23 मिनिटे या शुभ मुहूर्तात उत्साहात साजरा झाला. देगलूरमधील स्थानिकांनी सकाळपासूनच घराच्या प्रवेशद्वाराजवळ गायच्या शेणाने सापाची आकृती बनवून पूजा केली. नागदेवतांना दूध, फुले, हळद, चंदन आणि मिठाई अर्पण करण्यात आली. अनेकांनी ओम नागेंद्राय नमहा आणि ओम नमहा शिवाय या मंत्रांचा जप करत भगवान शिव आणि नागदेवतांची आराधना केली. स्थानिक मंदिरांमध्येही भक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून शिवलिंगावर दुधाने अभिषेक केला. मान्यतेनुसार नागपंचमीच्या पूजेमुळे कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते आणि कुटुंबात सुख शांती नांदते. देगलूरमधील वातावरण आज भक्तिमय आणि उत्साहपूर्ण होते. गावातील प्रत्येक वयोगटातील लोकांनी या उत्सवात सहभाग घेतला. स्थानिकांनी सांगितलं की हा सण केवळ धार्मिकच नाही, तर पर्यावरण संवर्धनाशीही जोडलेला आहे, कारण नाग हे अन्नसाखळीचा महत्त्वाचा भाग आहेत. देगलूरमधील हा उत्साहपूर्ण नागपंचमी उत्सव खरोखरच प्रेक्षणीय होता. अधिक ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी NCN news टीव्हीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्यासोबत रहा, सतर्क रहा.
न्यूज टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये आज नागपंचमीचा दिवस सर्व महिला या ठिकाणी नागोबा मंदिर या ठिकाणी येऊन साजरा करत आहेत. आपण पाहू शकता, नागपंचमी मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण महिला देगलूर शहरातील व ग्रामीण भागातील आजचा सण उत्साहामध्ये साजरा करतात. आणि आज आपण पाहू शकता, या ठिकाणी नागोबा मंदिरापाशी खूप वर्षापासून या ठिकाणी सेवा देत आहेत आणि चांगल्या पद्धतीचं महिलांचं संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी पोलीस महिला कर्मचाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी आणण्यात येते आणि सर्व महिलांची या ठिकाणी कोणतीही अशी अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी सतर्कतेचा सुद्धा या ठिकाणी आवाहन करण्यात येते. आणि आपण पाहू शकता, संपूर्ण पेंडाल टाकून या ठिकाणी बॅरिकेड्स लावून महिलांना सुरक्षित पद्धतीने या ठिकाणी दर्शनासाठी सोडण्यात येते आणि संपूर्ण महिला देगलूर शहरामध्ये या ठिकाणी उपस्थित होतात. काय सांगणार साहेब, आज नागोबा पूजा आहे?
मोठ्या संख्येने महिला येतात.
दरवर्षीप्रमाणे नागोबा मंदिरमध्ये बॅरिकेड्स, मंडप वगैरे लावून आम्ही महिलांना सुरक्षा देतो. दरवर्षी महिला भाविक खूप मोठ्या उत्साहाने नागपंचमी साजरा करतात. दरवर्षी महिला संख्येत वाढ होते, वरच्यावर वाढ होत राहते.
नाही, सर्वात जास्त या ठिकाणी महिला येतात नागोबा मंदिरासाठी.
हां,
आपण किती वर्षापासून या ठिकाणी सेवा करत आहात?
जवळपास 15 वर्षापासून आम्ही सेवा देतो नागोबा मंदिरमध्ये. 15 वर्षापासून खूप वरच्यावर लोकसंख्या वाढत आहे महिलांची. पूर्ण ते सर्व सुरक्षा बघून महिलांची पोलीस यंत्रणा, महिलेचे होमगार्ड्स, लेडीज कॉन्स्टेबल भरपूर सहयोग देतात. सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तिथं त्यांनी हे ड्युटी करतात. त्यांनी महिलांची सुरक्षा देतात, खूप व्यवस्था चांगली होते.
नाही, या ठिकाणी महिला खूप मोठ्या प्रमाणामध्ये श्रद्धालू म्हणून वाढत आहेत.
हां, वाढते.
तशाच पद्धतीनं या ठिकाणी मंदिराचा सुद्धा विकास व्हायला पाहिजे, मंदिर सुद्धा मोठं व्हायला पाहिजे.
हो हो, खूप चालू आहे प्रयत्न. परंतु साहेब आले, चिखलीकर साहेब सुद्धा येऊन गेले. मंदिर बांधकाम देणगी वगैरे देणार आहेत त्यांनी. त्या कामाला आम्ही यावेळेस लागणार आहोत. मंदिरचं बांधकाम वगैरे करून सर्व बोर वगैरे पाडून दिले ते नागो मंदिरला चिखलीकर साहेब. मंदिरचं बांधकाम त्यांनी करणार होतं आम्ही लगेच.
अजून या मंदिरासाठी आपल्याला कोणकोणते सोयी सुविधा पाहिजेत आणि कशा पद्धतीने या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात?
सोयी म्हणजे काय, फक्त मंदिरवर बांधून चार टाकून मंदिरचं सुशोभीकरण करणार, शिखर, कळस वगैरे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहामध्ये नागोबा मंदिर या ठिकाणी साजरा होत आहे आणि आपण पाहू शकता या ठिकाणी दरवर्षी ज्या पद्धतीने महिलांची सेवा आणि सुविधा करायचा प्रयत्न करतात ते यावर्षी सुद्धा करण्यात आले आहेत. आज आमच्यासोबत ताई उपस्थित आहेत. ताई, काय सांगणार, कशा पद्धतीने यावर्षी सण साजरा होतो?
सकाळी पहाटे लवकर आम्ही शक्यतो मंदिरामध्ये आणि नंतर न जी रांग लागती पूजेची, गर्दी होती, वाढते असंच. मग आमचे सगळे गल्लीमधले सगळे व्यवस्थित त्यांचं सगळ्यांचं म्हणजे व्यवस्थितपणे असं त्यांचं सगळं रांगेत उभा टाकणं वगैरे पाहतात, करतात. मध्ये खूप गर्दी असते. दिवा वगैरे लागू नये, पेटू नये म्हणून याची काळजी घेतात सगळे आमचे कार्यकर्ते सगळे गल्लीमधले. अशा प्रकारे दरवर्षीप्रमाणे खूप गर्दी असते. यावर्षी पण खूप गर्दी होती.
किती वर्षापासून ही परंपरा या ठिकाणी चालू आहे?
जवळजवळ 12 वर्षापासून ही परंपरा चालू आहे.
12 वर्षामध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी श्रद्धालूमध्ये वाढ झालेली आहे आणि श्रद्धालू कसे या ठिकाणी वाढत आहेत, अजून पुढं वाढत राहणार आहेत?
मला वाटते माझ्या मते आपल्या देगलूरमध्ये हा एकच मंदिर आहे नागोबाचा आणि तो स्वयंभू आहे आणि दोन म्हणजे नाग आणि नागिन असे स्वयंभू आहेत ते.
स्वयंभू मंदिर आहे. सगळे नऊ देवाचे नवसोबरे
त्यामुळे पूर्ण लोक आपल्याकडेच येतात घरून, म्हणजे ह्या मंदिरलाच येतात.
नाही, देगलूर संपूर्ण शहरामध्ये तालुक्यामध्ये हा एकच मंदिर, एकमेव नागोबा मंदिर आहे.
एकच मंदिर. हो.
तर हा मंदिर सर्वात मोठा झाला पाहिजे का, श्रेष्ठ मंदिर बांधण्यात आलं पाहिजे?
हां, मोठा झालेला आहे. आम्ही तसा प्रयत्न करणार पण आहोत आम्ही तसं, कारण एकतर मार्केटमध्ये आहे, जागा कंजेस्टेड आहे, त्यामुळे ती व्यवस्था बघून आम्ही मंदिर थोडंसं काहीतरी डेव्हलप करायचं असं आमच्या मनामध्ये आहे.
करू पण आम्ही ते.
प्रयत्न पण चालू आहे, करणार पण.
प्रयत्न पण चालू आहे आणि आम्ही करू पण.
श्रद्धालू आणि भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने येत असल्यामुळं मंदिराचा सुद्धा विकास
सुद्धा विकास करायचा आहे आम्हाला.
आणि आज पंचमीचं काय काय वैशिष्ट्य असतात? बहिणी वहिनी आपल्या नंदनला किंवा ननंद आपल्या वहिनीला पिसा तेन देतात, अजून काय काय असतं त्याच्यामध्ये?
बहिणींना म्हणजे विशेष आज म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, त्याच्यामध्ये बहिणीचा मान खूप असतो. धुलाई खेळतो आम्ही दररोज संध्याकाळी. 5 दिवस आमची धुलाई चालू असते त्यामध्ये. मग आम्ही शिवरात्र म्हणजे शिवपाठ करतो महिनाभर आणि परत बहिणीला जे ब्लाऊज पीस देणं, लाह्या देणं ही परंपरा जी चालू आहे त्या पंचमीच्या दिवशी हा सण साजरा करतो आम्ही.
आता श्रावण मास सुरुवात झालेली आहे, त्याच्यामध्ये नागपंचमीचा आजचा सण आहे. आता इथून संपूर्ण सण एक पाठोपाठ एक येतच राहणार आहेत, तर आपण सर्व महिलांना काय आवाहन करणार?
काय नाही, असं सगळ्यांना सुख समाधान आणि व्यवस्थित सगळ्यांची सण होऊ दे, सगळ्यांचं आरोग्य चांगलं असू दे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आमच्यासोबत ताई उपस्थित होते आणि त्यांनी येणारे संपूर्ण सण महिलांसाठी चांगले जावं, सर्वांचं आरोग्य चांगल्या पद्धतीचं राहावं, ते निरोगी राहावं असे या ठिकाणी देवाचरणी प्रार्थना करत आहोत असं ते म्हटलेले आहेत. आणि आपण पाहू शकता, नागोबा मंदिर हा या ठिकाणी खूप वर्षापासून आहे आणि या ठिकाणी दरवर्षी नागोबा मंदिरामध्ये नागपंचमीच्या दिवशी मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित राहतात. त्यांना या ठिकाणी भंडाऱ्याचं आणि प्रसादाची सोयसुद्धा असते. त्याच्यानंतर या ठिकाणी टेंटची सोयसुद्धा करण्यात येते, बॅरिकेड लावण्यात येतात आणि देगलूरमध्ये एकमेव नागोबा मंदिर या ठिकाणी असल्यामुळे हा खूप विकास व्हायला पाहिजे मंदिराचा आणि मंदिर पण मोठं झालं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे या ठिकाणी. आणि संपूर्ण सण अशाच पद्धतीने चांगले जावं अशी त्यांनी या ठिकाणी प्रार्थना करत आहोत असं सांगितलं आहे. कॅमेरामॅन दुमानेसोबत मी साक पटेल, NCN news TV.